बूम सगळे खाली घ्या ना, बोलणार नाही ना ते.
अरे मेरे को तुम्ही दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
चला, शांत राहा.
हे सेट करा बरं, सगळे धक्काबुक्की होतं. हा, मग सेट करू ना, अबे सेट करू ना. अरे बूम सगळे खाली घ्या, ते बोलत नाही. डाऊन करा सगळे बूम.
चला, मला अमरावती जायचंय बाबा.
हा दादा, तुमचा अमरावती जिल्ह्याचा दौरा आहे, काय दौरा आहे आणि
काय
काय दौरा आहे, काय कार्यक्रम?
कशासाठी आले आहे?
सकल हिंदू समाज
अरे किती घेऊ बूम?
परतवाडा आणि अचलपूरमध्ये आमचा मोर्चा आहे, बाईक रॅली आहे, त्याचबरोबर धर्मसभा आहे आणि त्या धर्मसभेला उपस्थिती लावण्यासाठी मी इथून आपल्या इकडून आता अमरावतीच्या दिशेने जात आहे.
उबाठाचे कार्यकर्ते इथे येऊन तुमच्या विरोधात नारेबाजी देऊन गेले.
ठीक आहे, आता त्यांचा तेवढा जीव राहिलेला आहे. कदाचित ते चार घोषणा ऐकून त्यांचा तो नंतर येणारे जे बंटी बबली आहे ते खुश होतील.
शिवसेना के कार्यकर्ताओं ने यहाँ पे नारेबाजी की, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
नहीं, जो बची कुची जो अभी शिवसेना है वो शायद अभी जो बाहर उनके जो दो बंटी बबली आने वाले, मैंने सुना है मुंबई से, उनको खुश करने के लिए होएगा. वो मैंने को मुझे कुछ सुनाई भी नहीं दिया, मैं तो अभी बाहर आया हूँ. आज हमारे अचलपुर परतवाड़ा में हिंद सकल हिंदू समाज का मोर्चा और बाइक रैली और धर्म सभा है और उसके लिए मैं जा रहा हूँ.
सर, आपको वहां भी विरोध हो रहा है, कुछ लोग वहां पे भी विरोध कर रहे हैं आपके कार्यक्रम का.
मैंने ऐसा कुछ मैंने ऐसा कुछ सुना नहीं है.
माइक नीचे करो ना, ले पूरा मुंह पे डाल दिया माइक यार.
डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी के संविधान के अनुसार मैं कहीं भी जा सकता हूँ, किधर भी सभा ले सकता हूँ. जो मेरा हक है उसके हिसाब से मैं वहां जा रहा हूँ और उसके हिसाब से हिंदू समाज से संवाद और बात करने के लिए हम लोग सब लोग साथ में आ रहे हैं.
आप जो बोल रहे हैं
आनंद आनंद दिघे आनंद दिघे आणि आनंद दिघे आणि धर्मवीर चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
आज उद्धव आज उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. अ, विदर्भात आणि काल भास
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहता?
नाही, मला काय, मी धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. चित्रपट अजूनपर्यंत पाहण्या पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर टू च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे ना तरी वस्त्रहरण धर्मवीर टू मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं खून झाल्या खून झाल्याची चर्चा
भास्कर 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 जाधव आज म्हटले की हे एक मिनिट थांबणे यार, एक विचारला ना तू. भास्कर जाधव आज
काय विचारताय तुम्ही?
खून झाल्याची चर्चा होती, खून झाल्याची चर्चा आहे.
हा, नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
संजय शिरसाट यांनी असा आरोप केला.
आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या. राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता.
म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणे साहेबांच्या, राणे साहेब, राज साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या का- पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते आहे. तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अ, उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले.
अरे, उद्धव ठाकरे संशय उद्धव ठाकरे संशयाची आहे का तुमची?
सर सर उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेंना संशयाची उद्धव ठाकरेवर संशयाची आहे का तुमची?
हा, मी तुम्हाला चार घटना, चार मा- शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे.
समोर बघा.
हे सगळ्या लोक सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत.
हॅलो.
राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे.
हा
आणि धर्मवीर टू च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवटच्या ह्याच्या का उठून गेले, कधीतरी विचारा ना.
सर, भास्कर जाधव स्वतः म्हटले की उद्धव ठाकरे दबावात.
तर अजून अजून काय आहे?
सर, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दबावात आहे. उद्धव ठाकरे दबावात आहे म्हटले भास्कर जाधव. सचिन, सचिन आहे.